आपण शिरपूर येथील खंडेराव बाबा मंदिर उद्या दिनांक सात रोजी शिरा काय कार्यक्रम असतो हे आपण पुजारीजी यांच्याकडनं निमित्ताने उद्या खंडेराव बाबा मंदिरात काय कार्यक्रम असणार आहेत हे आपण अ, माहिती द्यावी.
जय मल्हार. येळकोट येळकोट जय मल्हार. हा, शिरपूर शहरातील श्री खंडोबा देवस्थान देवस्थान हे मातोश्री पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांनी या मंदिरात स्थापना केलेली आहे. हो, या मंदिरात खंडोबाच्या नवरात्र चालू आहे. हा नवरात्र मार्गशीर्ष पाडवा तर मग चंपाषष्ठीपर्यंत सहा दिवसाचा हा खंडोबाचा नवरात्र आहे. पहिल्या दिवशी खंडोबाच्या पाडव्याच्या दिवशी खंडोबाची घटस्थापना करतो व त्या दिवसापासून खंडोबाचे रोज रात्री भजन, जागरण, कीर्तनाचा कार्यक्रम सुरू असतो. त्यानंतर चंपाषष्ठीच्या दिवशी सकाळी शिरपूर शहरातील सर्व परिसरातील भाविक लोक चंपाषष्ठी निमित्त वांग्याचे भरीत व भाकरींचा प्रसाद घेऊन मंदिरात देवाला नैवेद्य देण्यासाठी येतात व दिवसभर तडी भरण्याचा कार्यक्रम सुरू असतो व रात्री सात नंतर दोन अडीच तीन क्विंटलाच्या वांग्याचे भरीत होतो. सर्व श- शिरपूर शहरातील व तालुक्यातील सर्व लोक प्रसादाचा लाभ घेतात आणि मग रात्री खंडोबाच्या मंदिरात भजन, पूजन, कीर्तन असा कार्यक्रम राबवला जातो. हा, करा दर्शन. जय मल्हार. हो मग. बरोबर. स्वाहा स्वाहा.
व इथं आपण होम हवन होते.
हा, जय मल्हार. सरकुल.
खंडोबा मंदिरात पंचमी निमित्त, नागपंचमी निमित्त खंडोबा मंदिरात होम हवनाचा कार्यक्रम होत असतो. बस बोलून होम हवनाचा कार्यक्रम होत असतो व भाविक लोक शिरपूर शहरातील दर्शनाला येत असतात. होम हवन झाल्यानंतर खंडोबाची आरती होते. आरती झाल्यानंतर रात्री नऊ वाजेपासून तर बारा वाजेपर्यंत भजनाचा कार्यक्रम होत असतो. भजनामध्ये खेडोपाडी शहरातील सर्व भजनी मंडळ मंदिरात भ- हजेरी लावतात व रात्री भजनाचा आनंद घेतात. बस.
धन्यवाद पुजारीजी. आपण बघत आहोत, पुजारीजींनी खंडेराव मंदिरामध्ये उद्याच्या दिवशी काय कार्यक्रम होणार आहेत चंपाषष्ठी निमित्ताने याची सविस्तर माहिती आपणास दिलेली आहे.